येई भक्ता तू आता ताराया, सर्व इच्छा पूर्ण कराया.
स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रवास थोडा मनातला. आणि आज आपण आहोत आपल्या कोकण कोकणात म्हणजेच नडगिवे देऊळवाडीमध्ये. आणि आज आपल्याकडे होती पूजा. पूजानिमित्त ठेवलं होतं डबलबारीचं एक भजन आणि तेच मी पहिल्यांदा मी अनुभवलं. आणि ते होतं गणेश मनोहर जांभळे व बुवा समीर कदम यांचे. आणि खूप छान असं भजन झालं. मीही पहिल्यांदाच ते अनुभवलं आणि त्यामुळे मी ते तुमच्याबरोबर आता या ब्लॉगमधनं शेअर करतोय. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहूया डबलबारीचे भजन.
सुस्वागतम, धन्यवाद. थोडी आवाजाची ऍडजस्टिंग फक्त करा, लेवल थोडी द्या बस. श्री देव गांगेश्वर याच्या पदस्पर्शाने पावन झालेले आमच्या या नडगिवे गावामधील ही देऊळवाडी आणि नडगिवे देऊळवाडी विकास मंडळ नडगिवे यांच्या वतीनं या ठिकाणी हरिभजनाची आमने सामने डबलबारीचं आयोजन आज सत्याचा वाणी देव सत्यनारायणाच्या या कृपा आशीर्वादानं या निमित्तानं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. प्रथमतः मी बुवा श्री गणेश मनोहर जावळे, गाव करवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, सुखवस्तीसाठी राहणार मुंबई बांद्रा, माझ्या गुरुदत्त प्रासादिक मंडळाच्या वतीने नडगिवे देऊळवाडी विकास मंडळ या मंडळातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे वाडीतील ग्रामस्थ सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे परममित्र सन्माननीय या याच वाडीतील सुपुत्र मयूर मण्यार यांचे माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय बुवा प्रथमेशजी जनक, त्याचप्रमाणे सन्माननीय बुवा तानाजी कदम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. प्रथमेशजी जनक, त्याचप्रमाणे तानाजी जनक कदम यांना विनंती करतो व्यासपीठावरून खुर्चीचा मान राखावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे उत्कृष्ट साऊंड सिस्टीम आहे ते आमच्या परममित्र विश्वकर्मा साऊंड सिस्टीम कुणकवन केशव मेस्त्री यांचे माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. परमेश्वराच्या मी प्रार्थना करतोय की त्यांच्या या धंद्यामध्ये बरकत प्राप्त होऊन त्यांना सुख समृद्धी सदैव बहाल करो अशी परमेश्वराच्या मी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आल्याच्या नंतर या मंडळाने अतिशय सुंदर अशी उत्कृष्ट भोजनाची व्यवस्था दोन्ही मंडळाची केलेली आहे. अन्नदाता सुखी भव, परमेश्वराचरणी प्रार्थना करतो, सर्वांना सुखी ठेव अशी विनवणी करतोय. डबलबारी चालू होण्या अगोदर अतिशय सुंदर असा बघण्यासारखा कार्यक्रम आणि नृत्य सादरीकरण या ठिकाणी झालं. खरोखरच त्या समस्त नृत्य कलाकारांचे माझ्या गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे आज आमच्या जोडीला व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय समीर कदम बुवा, सन्माननीय गुरुमाऊली सुशील गोठणकर बुवा यांचे समशिष्य गोड गळ्याचे असे समीर कदम बुवा या ठिकाणी आज आम्हाला मित्र म्हणून लाभलेले आहेत. त्यांची माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्यांना पकवाज साथ करतायत सुप्रसिद्ध पकवाज वादक सन्माननीय संदीप पांचाळ आणि तबल्यावरती आहेत सुजित तांबे, त्यांचे माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आज आम्हाला पकवाज साथ करतायत सुप्रसिद्ध पकवाज वादक नागेश लाड आणि तबल्यावरती आहेत प्रथमेश लाड, यांचे माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. दोन्ही कोरस मंडळ यांचे आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित महिला वर्ग बऱ्याच प्रमाणात आहे, तुम्हा सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. येथील श्रीदेव बागेश्वराला नमस्कार करून सत्यवाली श्री सत्यनारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन स्वकुट दैवताचा आराध्य दैवत गणपती गजानना चरणी नतमस्तक होऊन विद्येची देवता माता सरस्वती मातेच्या चरणी विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना हा मानाचा मुजरा करून आई भवानी चरणी नतमस्तक होऊन हिंदू सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली अर्पण करून तुम्हाला जमलेल्या सर्व भजन रसिक माधव स्वतंत्रांच्या आशीर्वादाने आजच्या या हरिभजनाच्या आपल्या संघ सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. थोडस पेटीचा आवाज कमी करा आणि मॉनिटरला आवाज फक्त द्या, कारण येत नाही पकवाजचो मॉनिटर करा. वेळ बराच झालेला आहे. काय भक्ती म्हणजेच देहावरील ममत्व कमी होणे आणि नामावरील प्रीती वाढणे ही भक्ती आहे. आणि आज नवविध भक्तीमध्ये श्रवणी भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. कारण नडगिवे देऊळवाडी म्हटल्याच्या नंतर प्रत्यक्षात वाडीलाच नाव देऊळ आहे, म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंग या ठिकाणी विराजमान आहे. एकदा जोरदार टाळ्या समस्त वाडकऱ्यांसाठी होऊन जाऊ देत. कारण ना नावासाठी ना पैशासाठी, ना नावासाठी ना पैशासाठी आज नडगिवे देऊळवाडी विकास मंडळ झटताय फक्त आणि फक्त या भगवंताच्या सेवेसाठी, फक्त आणि फक्त भगवंताच्या सेवेसाठी. की नाही?
कारण भक्ती म्हटल्याच्या नंतर लक्षात घ्या, महिला वर्ग बऱ्याच प्रमाणात उपस्थित आहे. काय खांबावर लात मारतात, प्रत्यक्ष नरसिंहाला यावंच लागलं भक्त प्रल्हादासाठी, है की नाही? खांबावर लात मारतात, प्रत्यक्ष नरसिंहाला यावं लागलं भक्त प्रल्हादासाठी. छाती फाडतात प्रभू रामचंद्राला दर्शन द्यावं लागलं हनुमंतरायासाठी. आणि प्रत्यक्ष भजन ऐकण्यासाठी देवालाही आपलं देऊळ फिरवावं लागलं संत नामदेवराय महाराजांसाठी, आहे की नाही? म्हणून आजच्या भजनाची सुरुवात इथून होऊ देत. जोडी एक जबरदस्त व्यक्तिमत्व, दिसता उंचीन बारको, बारक्यावर जाऊ नका त्याच्या, सुमार असो नाही तो कधी घुसान खै पळात सांगता येणार नाही. हो, काय काळजी करू नको, लेट झालो पण थेट टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट. हा काळजी नाही. तसं गुलाब भारी आहे, दिसता तसं नाही. हल्ली त्या परवा दिवशी माका फोन केला होतो, जांभळ्या म्हटलं झाला काय रे अचानक जांभळ्या? म्हणता नाही रे, म्हणालो बरेच वर्ष काय नव्हता, पण म्हणालो एक घटना घडली. म्हटलं कसली बाबा, काय झालं नाही ना? नाही म्हणालो चष्मो लागलो रे माका. मग म्हटलं चष्मो लागलो अच्छा, का आता वय वाढला, आता इथं बघा बारक्या बारक्या पोरग्यांका पण चष्मो हल्ली लागता, बरोबर की नाही? वय चाळीस पंचेचाळीस झाला की चष्मो लागतलो, आणि आता हल्ली या चष्मा लागणं म्हणजे काय विषयच नाही, बरोबर की नाही? नाही म्हणता रे चष्मो लागलो ह्याचा माका वाईट नाही. मग म्हटलं तुका वाईट वाटता कसला? म्हणता नाही चष्मो घालून फक्त घराच्या बाहेर येईलच बस की शेजारीन म्हणता चष्म्यात तुम्ही छान दिसत नाही. अरे म्हटलं शेजारीन म्हणता ना चष्म्यात छान दिसत नाही, पण टाक काढून. अरे म्हणता मी काढलो असतंय रे, पण चष्मो काढले की माका शेजारीन दिसत नाही. सुरुवातीपासून जरा कळ काढू हवी काय भारी माणूस. भजन या भजन रूपाने सुरुवात करूया. थोडस लेवल मिस्त्री माऊली, आमचे केशव मिस्त्री बुवा मनपूर्वक आभार मानतो. थोडीशी लेवल द्या. हा पकवाजला फक्त लेवल द्या थोडी मॉनिटरला. ते पण बिचारे जागरण करून करून थकलेले, काल पण डबल बारीच होते. नाही खरंच सांगते तुमका हो, महिला वर्ग बघा ना, विचार करा, घरामध्ये एकच मिक्सर हा, त्याका खाटकूट खट्याक केला ना की चालू होता, बरोबर की नाही? पण हैसर एक मिक्सर होते का शंभर दीडशे बटनात, तो बिचारो काय करतलो? हा हल्ली हल्ली कोणाचो कोणावर विश्वास नाही रवलो. हो आम्ही मरमर मारता इकडं ना, अर्धांगीवर विश्वास हा, आमच्यावर विश्वास म्हणून आम्ही जगतो. हो खरा सांगायचं म्हणजे कलियुगात विश्वास ठेवण्यासारखं रवलो नाही. जय बायको कामा केली ना तरी नवऱ्यावर विश्वास नाही बायकोचो. फोन करतरी दिवसात ना चार वेळा, हॅलो खया सगळी गोष्ट शेजारणीकडे ठेवून जातले, पण नवऱ्यास कोण ठेवून जाता काय बघा? नाही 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 नाही, नवऱ्यात कोण ठेवणार नाही, बरोबर की नाही? पण आजकाल विश्वास नाही होती. कामाक जरी गेली ना तिकडून फोन करणार, हॅलो खय हाच खय, नाही नाही घरातच आहे, घरात हाच ना, मग मिक्सर लावून दाखवा बघू. का विश्वास नाही? तुम्ही हसताच काय, सत्य परिस्थिती आहे. हा मिक्सर लावून दाखवा. मग तो काय करतो, खाटकूट खाट्या, मग ती म्हणताली होय होय नवरो माझो घरात आ. विश्वास विश्वास नवरो घरात आ. दुसऱ्या दिवशी पुन्हा दुपारी बरोबर फोन करतले, हॅलो काय, नाही नाही घरात, लाव मिक्सर लाव बघू. मग तो खुर्र, वा माझो नवरो घरात आ. पण आजकाल नवरे पोचलेले होत त्यांका माहिती नाही हा. एक दिवस तिनं गंमत केला, दुपारची घरा केली, चार पाच दिवसांत गपचूप मधीच घरात केली, न सांगता घरा केली. आणि घरात घुसल्याने पोरग्या विचारता, होय पप्पा काय म्हणता, काय माहिती चार दिवस झाले मिक्सर घेऊन काहीतरी जातो. नाही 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 नाही, सध्याची कंडिशन ही चाललेली आहे, त्याच्यामुळे असो प्रथम भजन रूपाने सुरुवात करूया. थोडा व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, काय नाही, थोडा फरक ना, काळजी करा जरा. मूळ बीज ओमकार घ्या तुम्ही जाणून.
मूळ बीज ओंकार घ्या तुम्ही जाणून.
थोडासा कोरस आवाज करा. अकार उकार मकार त्यापासून,
अकार उकार मकार त्यापासून.
अकार उकार मकार त्यापासून,
अकार उकार मकार त्यापासून.
सोळा कला त्या तीन अक्षरातून,
सोळा कला त्या तीन अक्षरातून
सोळा कला त्या तीन अक्षरातून,
सोळा कला त्या तीन अक्षरातून
भजात्मा रामा मूळ अक्षरातून,
भजात्मा राम मूळाक्षरातून
भजात्मा रामा मूळ अक्षरातून. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः,
ओम गण गणपते नमः, ओम गण
पते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः,
ओम गण गणपते नमः,
ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु तुकाराम सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण श्री देव गांगेश्वर आई नवला देवी आई पावना देवी आई महालक्ष्मी आई देसोबाई आई पटकी देवी आई बुक्का देवी आई नवला देवी गेजुबाई विठला देवी हरे हर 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 हर.
महाराज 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 माते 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 महादेव
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोद हरियाण बोल बजरंग छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी.
बुवा बली महाराज महाराज.
थोडासा खरखरत आहे. Hello hello. शून्य ब्रह्मांडामध्ये जर प्रथम उत्पत्ती कोणाची असेल ना तर ओंकाराची उत्पत्ती आहे. कारण ओंकारापासून सोळा कलांची निर्मिती आहे. सोळा कला या तुमच्या आणि आमच्यामध्येच आहेत. पंचमहाभूत, पाच मानेपासून वरती, पाच मानेपासून खालती, पाच पंचमहाभूत, सोळावं मन, इथून प्रथम पुरुषाची निर्मिती आहे. म्हणून तुम्हा आम्हा सर्वांचं मूळ बीज ओंकार आहे आणि देव देवतांचं मूळ बीज ओंकार आहे. इथून आजच्या हरिभजनाची सुरुवात होते. थंडी आहे, उतरता थोडा थोडा, काय विषय सगळं लाईटी गेलो ना की लोड येतो. काय हा सोडतोय वाटतं बघा ना, आवाज सोडतोय. हा बरोबर आहे. नाही मधी असं वाटतं की सोडून देतोय एकदम असं. आ जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
सा नि सा ध नि ध प ग प नि ध सा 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 नि ध नि सा ग सा नि सा नि ध नि ध प ग प ध प ग प ग सा नि ध सा सा ग प ध नि ध सा नि ध नि ध प ग प नि ध सा सा.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
सा सा नि नि ध ध प प ग ग ध सा नि ध सा ग प प ग प ध ध प ध नि ध सा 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 नि सा ग ग सा नि सा नि ध नि ध प ग प ग प ध प ध प ध नि ध सा सा.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
सा नि सा ध नि ध प ग प नि ध सा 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 नि ध नि सा ग सा नि सा नि ध नि ध प ग प ध प ग प ग सा नि ध सा सा ग प ध नि ध सा नि ध नि ध प ग प नि ध सा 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 नि नि ध ध प प ग ग सा सा नि
कृष्ण
जय जय राम जय जय राम जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी.
राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम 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 कृष्ण हरी, सावळे राम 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 कृष्ण हरी.
सावळे राम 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 कृष्ण हरी, सावळे राम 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 कृष्ण
गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज बिहारी हरी हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज बिहारी हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज बिहारी हरी हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज बिहारी हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज बिहारी हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज बिहारी हरी हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज बिहारी हरी हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम हरी.
सानी धनी नव रव. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.